नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आता वाजले 10 वाजता आहेत. तर मी गेली होती जरा स्कूलमध्ये काम होतं यशच्या, तर गेलेली होती, तिथून आली. मग त्याच्यानंतर आता झाडझूड वगैरे सगळं पोछा वगैरे झालेला आहे, सगळी कामं करून झालेली आहे. तर चला बघूया पुढचं कसं काय होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला कपडे वगैरे काढून घेतले आणि हे बघा वातावरण तर क्लायमॅक्स आजचं पूर्ण असं आहे, थोडंफार ऊन पडतं आहे, पण 2 दिवस तर पूर्ण पावसासारखं वातावरण होतं. कपडे वाळलेलेच नाही, 2 दिवसाची सगळे इथेच टाकलेली होती. मी आता काढून मी इथे ठेवलेली आहे बेडवर. हे बघा वाळलेलीच नाही कपडे, कारण असं वाटत होतं की पाऊस येतो की काय म्हणजे, तर वातावरणच तसं झालेलं आहे. सगळं कामं करून झाली आणि आवरून झालं आहे. मग कपडे जरा म्हटलं ओलसरच आहेत, तर म्हणून मग इथेच पडू देत, जरा वाळतील ते हवेने, कारण सुकलेले नव्हते, 2 दिवसाचे कपडे तसेच होते. चला बघूया पुढचं काय होते. चला बाकीची कामं तर करून गेली होती मी, सकाळीच गेली होती स्कूलमध्ये यशच्या. त्याच्यानंतर आलेली आहे. त्याच्यानंतर आल्यानंतर थोडेफार जे भांडे होते ते धुवून काढले. मग येताना मला छानपैकी अशी भाजी दिसली, तर रस्त्यातच मार्केट वगैरे लागतं, तर मग गेली मी. तसं एक बॅग नेलीच होती हातामध्ये. मग म्हटलं चला बघूया, तर बघितलं तर अगदी छान अशा इतक्या फ्रेश अशा भाज्या होत्या ना. आणि भाज्या बघितलं की अगदी म्हणजे मला असं घेतल्याशिवाय राहवतच नाही. भाज्या बघून तर अगदी म्हणजे पूर्ण वर्षभर तुम्ही आमच्यामध्ये म्हणा किंवा सतीश ते असो किंवा मी, आम्हाला भाजीपाला म्हणजे भरपूर असा आवडतो. भरपूर भाजीपाला बघितला म्हणजे अगदी आउट ऑफ कंट्रोल असतं, म्हणजे भाज्या खूप आवडतात घ्यायला. तर खूप अशा फ्रेश भाज्या, आता तर थंडी आहे मग भाज्या बघायलाच नको, भरपूर अशा भाज्या भेटतात. आणि आत्ता यायला लागलेल्या आहेत, आत्तापर्यंत नव्हते इतके आहेत, पण आत्ता जस्ट यायला लागलेले आहेत. तर मी भाज्या दिसल्या तर मी घेऊन आलेली आहे, अगदी फ्रेश फ्रेश दिसल्या मला. तर मेथीची भाजी, पालकची भाजी आणि एक तांदळाची भाजी अशी घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर दुधी वगैरे आहे तर ते घेऊन आली मी, रस्त्याने दिसले तर. आणि ड्रमस्टिक होती म्हणजे सरगवाची. बघा मार्केटमधून स्कूलमध्ये गेली, तिकडून येताना छानपैकी भाज्या दिसल्या मला, तर घेऊन आलेली आहे. तर इथे ह्या ड्रमस्टिक आहे आणि इथे हे आंबामोर म्हणतात, याचं सॅलेड बनवलं जातं. तर हे मी सॅलेड याचं बनवून घेणार आहे, म्हणजे याला मुरवून ठेवता, याचं लोणचंही बनवता येतं आपल्याला. आंबे हळद जी असते ना आपली ओली हळद, त्याच्यातलाच हा हळदीचा एक प्रकार असतो, याला आंबामोर असं म्हटलं जातं. तर याचं सॅलेड वगैरे बनवून ठेवतात. दुधी घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर आता थंडीचे दिवस आहेत तर पालेभाज्या तर ह्या झाल्याच पाहिजे. आणि इतक्या छान अशा फ्रेश जर भेटल्या तुम्हाला तर कायच अगदी मज्जा येते. भाज्या बघून तर अगदी मन असं प्रफुल्लित होऊन जातं माझं तर.
तर चला अशा छानपैकी थंडीच्या मस्त भाज्या भेटलेल्या आहेत हिरव्यागार आणि बघूनच खूप भारी वाटतं. हे बघा पालक आणि मेथी अशी मी घेऊन आलेली आहे. तर ह्याच थंडीच्या भाज्यांचा आपण फायदा घ्यायचा आहे आणि भरपूर अशा थंडीमध्ये पालेभाज्या खायच्या. तर चला बघून घेऊया. आणि आता छानपैकी एक मस्त याच्यापासून मी रेसिपी बनवणार आहे म्हणजे, तर चला बघून घेऊया पुढे काय काय बनवते ते. तर चला आता ह्या आणलेल्या आहेत तर या सगळ्या निवडून वगैरे ठेवेल, म्हणजे कसं फ्रीजमध्ये मग जागाही तेवढी कमी लागते, साफ वगैरे करून ठेवले की आपल्याला. इथेच अशा परातीत ठेवून घेते, त्याच्यामुळे मग ठेवायलाही मला सोपं पडतं. तर हे बघा इथे ताटात मोठ्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे सुद्धा मी आता ठेवून देणार आहे. हे आंबा मोर असते तर याची छानपैकी मस्त असं सॅलेड बनवलं जातं. नाही तर मग याला तुम्हाला वर्षभरही जर आथवून ठेवायचं असेल तर ठेवू शकता मस्तपैकी पाण्यामध्ये मिठाच्या. तर भाज्या आणल्या आहे तर म्हटलं चला टाईम आहे तर मग बाकीचे सगळे कामं तर झालेलीच होते. म्हटलं भाज्या निवडून वगैरे ते ठेवूया, कारण मग तेवढी स्पेस कमी लागते फ्रीजमध्ये. असेच्या असे जुड्या ठेवल्या तर मग जागा खूप जाते, म्हणून म्हटलं निवडून ठेवल्या की एका बॅगमध्येच त्या पेपरमध्ये गुंडाळून मग ठेवून देणार, मग तेवढीच जागा कमी होऊन जाते आणि दुसरे भाजी ठेवायलाही जागा राहते आपल्याला. तर जास्त काही माहत नाही त्याच्यात, तर म्हणून मग अशा पद्धतीने निवडून ठेवते आता. आणि त्याच्यानंतर मग इतक्या भाज्या बघितल्या तर मनात एक छानपैकी अशी मुठ्याची रेसिपी माझ्या मनात आलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हे झालं की म्हटलं आजी भाज्या निवडून वगैरे घेते. आता मुलं पण गेलेले आहेत, ते पण उशिरा येणार आहेत घरी, तर म्हणून म्हटलं तोपर्यंत निवडून होतील आणि ठेवून देऊया, कारण जागा कमी होईल आणि सगळा तो, कारण पालेभाज्या पुढचं ते भाजीच कमी निघते आणि त्याचे दांड्या आणि देठं वगैरे जास्तच निघतात भाजीमध्ये. तर म्हणून म्हटलं आणि व्यवस्थित निसली ना तर बरं राहतं, कारण पालकची भाजी अगदी व्यवस्थित निसावी लागते, तिच्या मागे कधी कधी बारीक बारीक आळ्या वगैरे असतात, पण सीझनेबल भाज्या असल्या ना त्यांची चव अगदी वेगळीच लागते खाण्यासाठी. आणि सीझनमध्ये ज्या भाज्या भेटतात ना त्या नक्कीच खायलाच पाहिजे. अगदी वेगवेगळ्या भाज्या भेटतात त्या. आता मी सुरुवात झालेली आहे, आता भेटायला लागलेल्या आहेत, अजून काही जास्त भेटत नव्हत्या कधीच्या. तर चला भाज्या वगैरे निवडून झाल्या, म्हटलं चला अगदी छान असे मुठिया मी तुम्हाला दाखवणार आहे, गुजराती स्टाईलचे मुठिया, आणि तेही ग्लुटेन फ्री अगदी. तर चला कसं काय बनवायचे अगदी हिवाळ्या थंडीमध्ये आता छानपैकी भाजीपाला येतो तर त्याचा आपण छानपैकी असा उपयोग करायचा, म्हणून मी तुम्हाला छानपैकी असे मुठ्या बनवून दाखवणार आहे. दाखवणार म्हणजे काय तर बनवतच होती. म्हटलं छान मस्त हिरव्या हिरव्या भाज्या भेटलेल्या आहेत, तुम्हाला दाखवल्या, सगळ्या साफ करून ठेवलेल्या आहेत, कॅरी बॅगमध्ये रॅप करून ठेवल्या. मग म्हटलं त्याच्यातल्या थोड्या थोड्या आपण घेऊया आणि अगदी हेल्दी असे मुठ्या बनवूया. तर चला बघून घेऊया कसं बनवायचं आहे ते, जास्त न बोलता.
इथे या भाज्या घेऊन घेतलेल्या आहेत. तर हिरवी भाजी घेतलेली आहेत, म्हणजेच इथे पालक आहे, हे बघा पालक घेऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर मेथीची भाजी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे लागणारी आपल्याला. त्याच्यानंतर इथे ही तांदळाची भाजी घेतलेली आहे, हे बघा जी लाल माठची म्हणताना आपल्याकडे त्याच्यातलीच हिरवी येते म्हणजे तांदळाची भाजी, तर ती घेऊन घेतलेली आहे. ही सगळी धुवून घेतलेली आहे, निवडून घेतली होती, त्याच्यानंतर धुवून घेतली. आता याला आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे, तर आपण इथे एका वाटक्यामध्ये याला कट करून घ्यायचं बारीक. तर हे बघा मी हे घेतलेलं आहे, याच्यात आपल्याला पीठ हे करून घ्यायचं आहे भिजवून. त्याच्यासाठी मुठियांसाठी आपण आता ही भाजी अशा पद्धतीने इथे बारीक कट करून घ्यायची डायरेक्टच. याच्यात एक एक वाटी तुम्ही भाजी घेतली ना सगळी पालेभाजी तर खूपच चांगलं. तर आपल्याला सुद्धा एक एक वाटी घेऊन घ्यायचं आहे, तर भरपूर अशी भाजी होते. कट केलेली भाजी एक वाटी भरून अशी इतकी घ्यायची प्रमाणामध्ये, आणि तुम्हाला किती क्वांटिटीत बनवायचे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्या भाज्या मी याच्यामध्ये कट करून घेते. तुम्ही चॉपरवर सुद्धा कट करू शकता. मी इथे डायरेक्टच आता याच्याने कट करून घेते हातानेच. तर हे बघा भाजी इथे कट करून झालेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला इथे बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपण चण्याचं पीठ वगैरे न घेता आपण इथे बाजरीचं पीठ टाकून घेणार आहोत. ग्लुटेन फ्री असतं आणि थंडीमध्ये खूप चांगलं असतं हे खाल्लेलं. तर भाज्याही थंडीमध्ये छान भेटतात आणि आपण त्याच्यात बाजरीचं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला मी आता अर्धी वाटी टाकते आहे, फक्त आपल्याला त्याला कोट होईल आणि पूर्ण त्याचा रोल बनेल. आपल्याला मुठिया बनवून घ्यायच्या आहेत ना, तर त्याच्यासाठी आपण याच्यात अर्धी वाटी बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अगदी थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी ते सुद्धा इथे 5 ते 6 चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट मी इथे बनवून घेतली होती, तर ती टाकून घ्यायची आपल्याला.
तुम्ही किती हिरव्या मिरच्या वगैरे खाता तिखट त्यानुसार तुम्हाला घ्यायच्या आहे. मी इथे 5 ते 7 टाकून घेतलेले आहेत आणि थोडंसं 1 इंच इतका अद्रकचा तुकडा आणि 7 ते 8 लसणाच्या काळ्या असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि ते वाटण याच्यात टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा लिंबू इथे मी त्याचं ज्यूस घेऊन घेणार आहे. लिंबू कट करून घेतला होता आणि अर्ध्या लिंबूचा ज्यूस मी याच्यात टाकून घेणार आहे. आपण याला थोडंसं छान असं खट्टं मिठं बनवलं ना तर खूप छान लागतं खाण्यासाठी. आपण याच्यात चवीनुसार थोडीशी अगदी हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सगळं टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे, थोडंसं अजवाईन टाकून घ्यायचं आहे, अजवाईनचे दाणे, थोडीशी इथे आपल्याला जिरा पावडर टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा, त्याच्यानंतर थोडीशी इथे धना पावडर टाकून घ्यायची आहे, थोडंसं इथे तेल टाकून घ्यायचं आहे याच्यात 2 ते 3 चमचे. आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे आपण, तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्याने अगदी छान असे फ्लफी बनतात आणि सॉफ्ट बनतात म्हणजे ते. आता हे पाणी टाकून आपल्याला अगदी घट्ट असा गोळा करून घ्यायचा याचा. याच्यात आपण थोडेसे इथे मध्ये तिळीचे दाणे सुद्धा टाकूया, नंतर वघारसाठी आपल्याला तीळ लागणारच आहे, पण मध्येही टाकले तर अगदी खायला खूप छान लागेल असं. तर 1 चमचा इतकी मी इथे टाकून घेतलेले आहेत तिळीचे दाणे. तर आता याला छान असा घट्ट गोळा करून घेऊ आपण याला.
आणि लागत लागत पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं, लागेल त्या हिशोबाने पाणी घ्यायचं, कारण घट्ट गोळा करायचा आहे आपल्याला. तर हे बघा इथे पीठ भिजून झालेलं आहे. हे बघा छानपैकी असा गोळा बनतो लगेच. तर आता हाताला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून घेतले इथे, हे बघा. आणि हा असं छान आपल्याला डो बनवून घेतला आहे, त्याला लावून घ्यायचं. तर हे बघा ही गाळणी घेऊन घेतलेली आहे चाळणी, त्याच्यात आपल्याला मुठ्या करून रोल करून याच्यात ठेवायचे आहेत. त्याला थोडंसं अगदी तेलाचा हात करून घेऊया आपण. हे बघा इथे ठेवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर याच्यातून आपल्याला थोडंसं असं पिठाचा गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने हे बघा हाताला तेल लावून घ्यायचं असं, आणि नंतर याचा असा लांब गोळा करायचा आपल्याला. इतका हेल्दी आणि खाण्यासाठी इतका छान लागतो. तुम्ही मुलांना लंच बॉक्समध्ये, मोठ्यांना, सगळ्यांना देऊ शकता. आणि थंडीमध्ये अगदी छान असे तुम्ही स्टीम करून ठेवले ना, आणि जेव्हा तुम्हाला लागेल त्यावेळेस तुम्ही तळून काढू शकता. तर हे बघा असा रोल करून घेतलेला आहे, हा याच्यामध्ये ठेवून घ्यायचा असा. आपण नंतर याचे पीस करू शकतो. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही छोटे छोटे मुठिया बनवून त्याच्यातही स्टीम करायला ठेवू शकता. हाताला तेल लावून मी असे छानपैकी गोळे करून घेते. असे केले ना आपल्याला मग छान असं कट करता येतो राऊंड शेपचे, आणि तळायलाही खूप छान येतो. थापूनही करू शकता, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण मुठिया म्हटलं म्हणजे कसं अगदी छोटे छोटे अशा पद्धतीने हे बघा, हे याला म्हणता मुठिया. हे असे मुटके करून तुम्ही इथे तळू शकता. पण मी असे बनवणार आहे. लांब करून घ्यायचा रोल आणि नंतर याच्यात ठेवायचा. तर जितके रोल मारतील तितके मी या पद्धतीने करून घेते.
तर हे बघा अशा पद्धतीने इथे मुठिया बनवून घेतलेले आहे मीने. तर हे 3 रोल झालेले आहे त्याचे. हे बघा असे लांब लांब करून घेतले आणि छान भाजी दिसत असेल तुम्हाला. पीठ कमी आणि भाजी जास्त घ्यायची म्हणजे खाण्यासाठी खूप छान लागतात मग ते. तर असे रोल करून घेतलेले आहेत. आणि इथे पाणी ठेवलं होतं गरम करायला. हे बघा कढईमध्ये इथे पाणी ठेवून घेतलेलं होतं. तर आता हे पाणी गरम झालेलं आहे, याच्यावर आपल्याला गाळणी ठेवून द्यायची. तुमच्याकडे स्टीमर असेल त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर आता हे पाणी गरम झालेलं आहे, आता याच्यावर झाकून ठेवायचं आहे आपल्याला. अगदी पॅक असं झाकण बसेल ना तर असं ठेवायचं. तर आता याला आपण अर्धा तास तरी आपल्याला याला असंच राहू द्यायचं, स्टीम करून घ्यायचं आहे. जवळजवळ 20 ते 25 मिनिटामध्ये तयार होईल ते, पण आपण राहू देऊया अर्धा तास ठेवून द्यायचे याच्यावर स्टीम करायला, तर छानपैकी होईल ते. तर स्टीम झाले की मग काढून घेऊया. तर हे बघा तयार झालेले आहेत. तर अगदी छान असे फुलले आहेत, काढून घेऊया आपण. हे बघा मस्त असे फुललेले आहेत ते. तर आपण इथे ताटात काढून घेऊया. थोडं थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला याला. तर चला थंड झालं आहे, याचे पीस करून घेत आहे मी इथे. हे बघा मीडियम थिक आपण याचे पीस करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर हे बघा इथे पीस करून घेतलेले आहेत मी इथे अशा पद्धतीने. तर आता याला आपण वघार देऊन घ्यायचा आहे. आणि नुसते असे स्टीम केलेलेही खाल्ल्यानंतर खूप छान टेस्टी लागतात त्या, पण आपण इथे थोडासा वघार करून घेऊया त्याला. तर इथे कढई ठेवलेली आहे, कढईत थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं, 2-3 चमचे. तेल गरम झालं की थोडीशी आपल्याला इथे राई टाकून घ्यायची आहे, 1-1.5 चमचा. छान छान तडतडले की छान टेस्ट येतो त्याचा. थोडेसे इथे या लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर हे जे आपण कट करून घेतलेले मुठे आहे ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये. छान याला याच्यामध्ये वघारून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने याच्यात परतून घ्यायचं याला. त्याच्यावर थोडेसे असे तीळ टाकून घ्यायचे आपल्याला. तीळ पण छान असे तेलामध्ये फुलून जातील आणि ते छान येतो मग त्याचा खाण्यासाठी. तर आहे या पद्धतीने तर सगळं मिक्स करून घ्यायचं. की आपला वघार बसलेला आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे मी. तर आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर हे बघा, छान अगदी मस्त असा त्याचा वघार बसलेला आहे आणि खूप टेस्टी लागतं खाण्यासाठी. अशा पद्धतीने बनवले. तर हे बघा, अगदी छान आपले इथे मुठिया तयार झालेले आहे आणि खूप टेस्टीसुद्धा खाण्यासाठी आणि हेल्दीसुद्धा. अगदी या थंडीमध्ये खायची मज्जा अगदी वेगळीच असणार आहे खाण्यासाठी. तर अगदी गरमागरम मस्त मस्त थंडीमध्ये तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर अगदी छान असे मुठे आपले तयार झालेले आहेत आणि खूप टेस्टी बनतात खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने बनवले, कधी मग तुम्ही छोटे बनवले, छोटे छोटे गोळे तसेही बनवू शकता आणि असे स्टीम करून तुम्ही याची भाजीसुद्धा बनवू शकता. सार बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे मुटके सोडून घ्यायचे आहे स्टीम करून. तर म्हणजे एक भाजीचा प्रश्नही सुटतो आणि तुम्हाला जर जेवणामध्ये ताटामध्ये साईड पदार्थ खायचा असेल तर अशा पद्धतीने मुटकेसुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात. लंच बॉक्समध्ये मुलांना दिलं ना तर अगदीच फिनिश करून येणार आहे. आणि मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने सगळ्या भाजींचा उपयोग करून तुम्ही मुठ्या बनवू शकता. तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा. तर चला, आजचा ब्लॉग इथे संपवूया आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान छान नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील.